पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या राजू साळुंखे यांचा मृतदेह अखेर माणिकदौंडी तलावात सापडला. पाथर्डी तालुक्यातील माणिकदौंडी परिसरात काही दिवसांपूर्वी पुराच्या पाण्यात वाहून गेलेले राजू साळुंखे यांचा मृतदेह अखेर तलावात सापडला आहे. तीन दिवसांच्या अथक शोधानंतर मृतदेह मिळाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुसळधार पावसामुळे ओढ्या नाल्यांना आलेल्या पुरात साळुंखे हे वाहून गेले होते. यानंतर ग्रामस्थ, नातेवाईक आणि प्रशासनाकडून शोध मोहीम राबवण्यात आली. अनेक प्रयत्नानंतर अखेर माणिकदौंडी तलावात त्यांचा मृतदेह दिसून आला. ही बाब लक्षात येताच गावकऱ्यांनी त्वरित प्रशासनाला कळवले. त्यानंतर माजी सैनिक तसेच मुंबई पोलीस दलात कार्यरत असलेले रियाज मेजर पठाण यांनी धाडस दाखवत थेट तलावात उतरून मृतदेह बाहेर काढला. त्यांच्या मदतीने मृतदेह सुरक्षितपणे किनाऱ्यावर आणण्यात आला. मृतदेह मिळाल्यानंतर पंचनाम्याची प्रक्रिया पार पडली असून परिसरात शोककळा पसरली आहे. राजू साळुंखे यांच्या निधनाने ग्रामस्थ व नातेवाईकात दुःखाचे वातावरण आहे. कुटुंबियांनी शोध मोहीम संपली खरी, पण आपल्या जीवाच्या बदल्यात अशा शब्दात हळहळ व्यक्त केली. गावकऱ्यांनी धाडस दाखवणाऱ्या रियाज पठाण यांचे कौतुक केले असून प्रशासनाने पावसाळी हंगामात दक्ष राहण्याचे आवाहन केले आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.